मैत्रिणींनो बघा, चला तर आज सुरुवात करूया. आपण ताटावरचा रुमाल विणणार आहोत. हे बघा, रुमाल विणण्यासाठी आपल्याला लागणार आहे लोकर आणि मणी लागणार आहेत. बघा, आपण मणी टाकून करूया, काहीतरी नवीन क्रिएटिव्हिटी करूया. त्या त्या डिझाईन बघून माणूस बोर होतो. तर चला सुरुवात करूया आजच्या कामासाठी. हे बघा, हे सात मणी मणी आधी मी टाकून घेतलेले आहे. काल तुम्हाला तोरणामध्ये टाकताना सांगितलं होतं मणी धाग्यामध्ये कसे अटॅच करायचे, तर मी मणी आधीच करून ठेवलेले आहेत. आणि तुम्हाला बघायचं असेल तर तो मण्यांचा व्हिडिओ तुम्हाला मी स्पेशल टाकेल शॉर्ट व्हिडिओमध्ये. हे बघा, मी सात मणी घेतलेले आहेत आणि हे लोकर एकदम थोडंच घेतलेलं आहे, कारण हे माझ्याजवळ उरलेल्या तोरणांचे लोकर पडलेले आहे. मी तीच लोकर संपवत आहे. वेगवेगळ्या कलरमध्ये आपला रुमाल तयार होईल. चला तर सुरुवात करूया. हे बघा, इथे थोडंसं असं सैल सोडायचं आहे आणि इथे दोन गाठ फिक्स करून घ्यायचे आहेत. साखळी बिकडी काहीच टाकायची नाही, डायरेक्ट मण्यांपासून सुरुवात करूया आपण. हे बघा, हे बघा मी गाठ घेतलेली आहे. चला तर आता सुरुवात करूया पुढच्या डिझाईनसाठी. हे बघा, एक साखळी पल्ला टाकून घेतले, आता खांब टाकायचे तीन. हे बघा, एक, दोन आणि तीन. हे बघा, आता एक साखळी टाकायची आणि एक मणी इकडे सोडून त्याच्यामधनं सुई टाकायची. हे बघा, हे बघा, अशीच डिझाईन कंप्लीट करायची आहे आपल्याला. हे असे चार राऊंड कंप्लीट करून घ्यायचे आहे मणी टाकूनच. हे बघा, दोन झाले, तर तिसरा टाकूया.
हे बघा, आता आपला फर्स्ट राऊंड कंप्लीट व्हायला आलेला आहे. असेच आपल्याला मणी टाकून तीन राऊंड कंप्लीट करून घ्यायचे आहेत. मग त्याच्यावरती आपण दुसरा धागा अटॅच करून परत दुसरी डिझाईन करणार आहोत. हे बघा, हे बघा, ही अशी आपली सात मण्यांची डिझाईन फुल तयार झालेला आहे. इथे मी आता जॉईन करून घेत आहे, म्हणजे हा राऊंड आपला कंप्लीट होईल. हे बघा, कशी वाटली आपली ही डिझाईन मला नक्कीच कमेंट करून सांगा. हे बघा मैत्रिणींनो, आपला हा राऊंड कंप्लीट झालेला आहे. आता तीन साखळ्या टाकून घ्यायच्या आहेत, एक, दोन आणि हे तीन. तर चला सुरुवात करूया पुढच्या गॅपमध्ये. पुढच्या गॅपमध्ये घेण्याऐवजी आधी एक मणी टाकायचा, कारण आपण सेंटरपासून सुरुवात करत आहोत. आणि सुरुवात करूया इथून. आता इथे टाकायचे तीन खांब. मी आता घेत आहे सेकंड खांब, सेकंड ह्याच्यामध्ये.
हे बघा, असेच तीन तीन खांब टाकत जायचे आहेत. हे तीन तीन खांब कंप्लीट झाल्यानंतर असं होईल, दोन राऊंड कंप्लीट होतील. थोडंसं सॅम्पल तयार करून ठेवलेलं आहे आधी तुम्हाला दाखवण्यासाठी. हे बघा, हे तीन राऊंड असेच करत घ्यायचे आहेत. मी जे सॅम्पल बनवलं आहे ते पण तुम्हाला दाखवते. हे बघा, आपल्याला ही डिझाईन अशी कंप्लीट करायची आहे या डिझाईनमध्ये. हे बघा, मोत्याची ही डिझाईन किती सुंदर वाटते. हे बघा, अजून तर ही कंप्लीट झालेली नाही आहे. तुम्हाला इथपर्यंत पूर्ण राऊंड करून घ्यायचा आहे. त्याच्यावरती दुसरा धागा कसा अटॅच करायचा आणि दुसरी डिझाईन कशी कंप्लीट करायची तेच मी तुम्हाला सांगणार आहे. हे बघा, मी इथे पण सातच मण्यांचा यूज केलेला आहे आणि इथे पण सातच मण्यांचा यूज केलेला आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता, ही सुरुवात तशीच आहे आणि असंच तुम्हाला कंप्लीट करत जायचं आहे, असंच कंप्लीट करत जायचं आहे.
स्टार्ट.
हे बघा मैत्रिणींनो, आपण आज ही रुमालाला सुरुवात केलेली आहे. ही डिझाईन मी तुम्हाला सॅम्पल म्हणून बनवून दाखवलेली होती, म्हणजे अशी तुम्हाला शिकवत आहे. ही बघा, मी ही आधी अटॅच करून ठेवलेली आहे आणि हीच डिझाईन मी तुम्हाला पूर्णपणे रुमालाचे सांगणार आहे, काहीतरी वेगळं म्हणून. तर आज तुम्ही ही पिंक कलरची डिझाईन पूर्ण करून ठेवा. उद्या तुम्हाला ब्लू कलरचा धागा अटॅच करून डिझाईन कशी करायची आहे ते मी सांगणार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून मला नक्की सांगा व्हिडिओ कसा वाटला. चला तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.